चालले दळण करायचं. तर बाजरीचं दळण होत आले, दीड पायलीचं केले, कारण बाजरी नको म्हणलं जास्त दळायला, कारण यात्रेला आणखीन किती दिवस टाईम आहे, तीन म्हणजे पाच सहा दिवस टाईम आहे यात्रेला. तर थोडं उन्हामुळं नाही का मग परत आणखीन पायली दीड पायली अजून दळून आणता येईल. पण हे यात्रेच्यासाठी दळण चाललेलं, पीठ पण आहे आणि ज्वारी पण पायली बरं दळून आणली. आणि हे गव्हाचं आहे, तर गहू पण दोन पायली दळायला द्यायचे आणि बाजरी थोडी पायली काढली, म्हणजे तिन्ही पण दळण दळून आणायच्यात, कारण ज्वारी खाणारी पण आता आहेत, नाही तर मी ज्वारीच पहिलं आणतच नव्हते दळून. तर चालले म्हणजे आणखीन आहे टाइम, पण लाईटीचं पण हे नसतं आता जरा वातावरण हे, पण लाईट आता रात्रीची आहे, तर रात्रीचं जरा लाईटला आता दळण ठेवलं, उद्या सकाळी दळण भेटणार आहे. तर आवरलंय सगळं, साफसफाई चालली करायची. इकडचं घर हे आवरलंय आता, मोठं घर आपलं पापड हे बनव बनवायचे ना मी, सगळं व्यवस्थित ठेवून दिले, कारण आता बंद आहे जरा सध्या, बंद ठेवले. आणि तिकडचं घर राहिले आवरायचं, भांडी घासायचे, पण मी ती एक मावशीला सांगितले भांडी म्हणलं नाही का आपल्याला घासायचे तर, तर त्या म्हणल्या मला जेव्हा सुट्टी असेल ना, ते कामाला जातात ना शेतातले, सुट्टी असेल तेव्हा सांगेल म्हणले, मग आपण घासू नाही का. तर कारण एकटीला नाही मला हे होत काढायला नाही का, कारण मांडणे हे घासून काढा, किचन सगळं हे साफ करावं लागतं, खाट बाहेर काढायची, सगळं ते मेकअपचं कपाट हे ते पण बाहेर काढायचं, सगळं व्यवस्थित करायचं. त्याच्यामुळे मग एकटीला नाही होत, पोरं करू लागते तर सध्या पोरांचं पेपर चालू आहे, तर त्याच्यामुळे पोरांना नाही जास्त काम सांगत, त्याच्यामुळे ते ठेवले, ते एक दिवस जाईल. परत दौंडला चांगलं एक दोन दिवस तरी जाईल, पोरांचे कपडे ही सगळं जयंतीची जत्रेची ह्याची, आणखीन दुसरी काही खरेदी ही त्याला जाईल दोन दिवस. आणि घरचं आदल्या दिवशी जाईल दुसरं नाही का, म्हणजे असं त्याच्यातच काम जाईल. त्याच्यामुळे म्हणलं दळणं आपली मेन करून घ्याव्यात. परत त्या दिवशी मसाला पण बनवलेला आहे मी, त्याच्यामुळे आता ते मेन मेन कामं झाले, मोठी मोठी कामं. तर इकडचं दाखव हे घरातलं आवरलेलं हे कसं ठेवलंय ते जा. तर गव्हाचं चाललंय काढायचं. हाच गहू मी कुरवड्यासाठी वापरते. तर कसला आहे गहू बघा, एक पुडी नाही का, खडा नाही का, काही नाही त्याच्यात, काही सुद्धा नाही, नाही का, का नीट करायला काही सुद्धा नाही त्याच्यात, फक्त असं हे करून गोळा असं वरच्या वर करून हे घेणार आहे. तर काय याच्यात एक खडा सुद्धा नाही. आणि जुना गहू आहे हा, टपोरा गहू आहे, लोकवन गहू आहे का, हे का कसला भारी गहू आहे. आणि कुरडई तर लय भारी होती याची. तर त्याला घेते दळणं करून. आभाळ आले आणि कपडे पण राहिले धुवायचे, कारण इथली वसरीचा आज पसारा आवरला मी एकटीने, <laughs> म्हणजे पोरं नव्हती तर त्याला बराच टाइम गेला. कांदे हे थोडं खराब झालेलं होतं, मग ते नीट व्यवस्थित करून गेलं. थोडा बटाटा पण राहिला होता शिल्लक, तर ते काही करायला झालं नाही, पाणीचं थोडं हे झालं त्याच्यामुळे पाणी भरपूर लागतं ना बटाट्याचे वेफर्स बनवायला, त्याच्यामुळे थोडा बटाटा राहिला तसंच मग थोडं दे म्हणजे द्यायलाच काढलाय.
असं नाही का मला खराब होण्यापेक्षा देऊन टाकावं आपल्या इथं घरातल्यांना, म्हणजे नाही का भाजी करून मला काय एवढं सरणार नाही आम्हाला, त्याच्यामुळं मग ठेवल्या तर पण काढून हे करून. आता ही मच्छरदाणी काढावं लागणार आहे, कारण पाहुणे यायच्या टायमाला ती उगाच दिसते ना वसरीला. तर म्हणजे झोपायला आम्हा चौघालाच जागा होती त्याच्यात, त्याच्यामुळं प- यात्रा जयंती झाल्याच्या नंतर परत बांधायची, सध्या तर ठेवायची काढून. तर चालले दळण करायचं, कपडे काय थोडीच आहेत आणि उन्हाचं कटाळाच येतो मला, मग मी म्हणलं धुता येईल नाही का नंतर. चला परत दाजींचा टाइम होईल यायचा, मग काय सुद्धा नाही याच्यात. तर घेते दळणं करून. भैयाला म्हणलं दाखवतो, भैया म्हणला तूच दाखव, त्यांना बोलायची लाज वाटते. तर का सगळं बेडवरती सगळं पापड आणि कुरवड्या तेच होतं घरात, तुम्ही तर पाहि पाहताच व्हिडिओ नेहमी, म्हणजे बघितलंच असेल. तर ह्या कुरवड्या वाळलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे ह्या वरती राहिल्यात नाही का, तर ह्या पण ठेवायच्यात. तशी पण याला ऑर्डर आहे. तर हे चार कलर आहेत, अं, हिरवा, केशरी, लाल आणि पिवळा आणि पांढऱ्या आणि दुसऱ्या आणखीन कलरच्या आहेत, त्या ठेवल्यात बांधून पॅक. तर फक्त पुसायचं राहिलं इथं, हे घर फक्त पुसायचं राहिलेलं आहे, म्हणजे नाही का पुसलंच नाही मी. काल आवरलं हे, काल नाही परवा दिवशी आवरलं अर्ध, आणि अर्ध तिकडून भिगोरून आल्यावर अर्ध आवरलं. तर इथं सगळं बांधून ठेवलं बघा, एवढं स्टॉक आहे आणि आणखीन पण बांधून ठेवलेलं आहे वरती. तर भरपूर स्टॉक आहे. तर का ह्याच्या पाठीमागं पण आहे बघा, हे का. आणि हे लय मोठ्याले पिशव्या आहेत, लय म्हणजे मोठ्या मोठ्या आहेत, त्या गोण्यांसारख्या पिशव्या आहेत या. तर एवढा स्टॉक बनवून ठेवलाय. तर घरही पुसायचे आता. पाण्याची वाट बघत होती दुपारी, पण पाणी काय आज आलंच नाही. म्हणलं पाण्याला नाही का बाहेरची वस्त्रे ते पण धुवायची. तर ही मशीन पण बाहेर होती रनिंग ही करायला, पण म्हणलं आपल्याला आता ह्या महिन्यात बाहेर इकडं यायचं जायचं, त्याच्यामुळं म्हणलं. आणि बाहेर मग नाही का बसायला उठायला जास्त कमी जागा, घरात नाही कोणी एवढं वावरत नाही का, गरम होत असल्यामुळं. तर कूलर आणायचं आहे का आपल्याला आता, होता पण जरा बिघडलाय, तो पण होईल व्यवस्थित नीट करून. तर इकडं हे ठेवलंय आपले मिठाची गोणी एक, आणि एका ह्याच्यात बाजरी ते आणि खाली शाबू आहे. तर हे तिकडच्या घरात ठेवायचे किचनमध्ये, पण तिकडचं घर आणखीन आवरायचं, त्याच्यामुळे म्हणलं इथंच राहू द्यावा तोपर्यंत. तर कसं वाटतंय आता, जरा जागा झाली नाही का, नाही तर पाहुणे आले तर घरात पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. तर चला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. बाय.